मित्रांनो, महात्मा ज्योतिबा फुले यांचा 11 एप्रिल तर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा 14 एप्रिल हा जन्मदिवस. महात्मा फुले यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपले गुरु मानत होते. महात्मा फुले 1823 साली जन्मले तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 1891मध्ये. त्यांच्यात तब्बल 66 वर्षाचे अंतर होते. फुले कालवंश झाले तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अवघ्या 3 वर्षाचे होते. या दोन्ही महामानवाच्या विचाराची झेप फार मोठी होती. समाज परिवर्तन का आणि कशासाठी करायचे याबाबतची त्यांची भूमिका पक्क्या होत्या. आज समाजामध्ये जाती जाणीवा पातळ होण्याऐवजी बळकट होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. जाती व धर्माच्या प्रश्नांना जगण्याच्या प्रश्नापेक्षा महत्त्वाचं ठरत आहे. यावर आधारित आजचं राजकारण केले जात आहे. हे आमच्या पुरोगामी महाराष्ट्राचं लक्षण नाही. म्हणून या दोन महामानवांनी जातीअंताची लढाई किंवा जी काही भूमिका मांडली आहे ती ध्यानात घेणे आणि तिचा अंगीकार करणे ही काळाची गरज आहे. या महामानवाचे जन्मदिन साजरे करत असताना तीच त्यांना खरी आदरांजली ठरेल. इंग्रजी सत्ता, दारिद्र्य, रोगराई, दुष्काळ, सावकारी फास, गुलामगिरी, शेतकऱ्यांची होरपळ आदी कारणाने पिचत चाललेल्या समाजाला महात्मा फुले यांनी सर्वप्रथम शिक्षणाचे महत्त्व पटवून देण्याचा कृतिशील प्रयत्न केला. शिक्षणापासून ते लेखणीपर्यंतच्या आणि स्त्रीमुक्तीपासून ते सत्यशोधक समाजापर्यंतच्या अनेक क्षेत्रात महात्मा फुलेंनी उत्तुंग कामगिरी केली. आज राजकारणापासून कलेपर्यंतची सर्व क्षेत्रे आज आपण धर्मांध विचाराने आणि जातीच्या विचाराने प्रदूषित झालेली आपण पाहत आहोत. आपण जाती अंतासाठी त्यांनी केलेल्या कामाचा प्रामुख्याने विचार करणे आवश्यक आहे. महात्मा फुले यांनी हिंदू धर्मातील अनिष्ट चालीरीती विरोधात आवाज उठवला, जाती व्यवस्थेवर प्रहार केला. त्यांनी पुनर्विवाहाला दिलेल्या प्रोत्साहनापासून विधवांच्या संततीच्या बालकाश्रमापर्यंत केलेला उपक्रम ही जाती अंतासाठीची महत्त्वाची पावले मानावी लागतील. तुकाराम तात्या पडवळ यांच्या जातीभेद विवेकसार या पुस्तकाची महात्मा फुलेंनी दुसरी आवृत्ती स्वतः काढली होती. मी कोणत्याही व्यक्तीच्या हाताने अन्नग्रहण करेल असे म्हणणाऱ्या व तसे वागणाऱ्या महात्मा फुलेंनी अस्पृश्यासाठी स्वतःच्या वापरातील महात्मा फुलेंनी स्वतःसाठी पाण्याच्या वापरातील पाण्याचा हौद खुला केला होता. विधवांच्या केशवपन विरोधात सुद्धा त्यांनी आवाज उठवला होता. त्यांचे वैचारिक दास्यातून समाजाची सोडवणूक व्हावी म्हणून गुलामगिरीसारखा ग्रंथसुद्धा त्यांनी लिहिला. तसेच समतेचा विचार देणाऱ्या सत्यशोधक समाजाची भूमिका त्यांनी मांडली. हे जग निर्माण करणारा कोणीतरी निर्मिक मानता येईल, परंतु कोणताही धर्म अथवा धर्मग्रंथ ईश्वराने निर्माण केला नाही. इथला जातीभेद, वर्णव्यवस्था ही तर माणसाने स्वार्थी हेतूने निर्माण केलेली आहे, असं त्यांचे प्रतिपादन होते. सार्वजनिक सत्यधर्म हे महात्मा फुले यांच्या निधनानंतर प्रकाशित झालेला ग्रंथ, पण त्यातून मूलगामी तत्वधारा दिसते. ख्यातनाम चरित्रकार धनंजय कीर यांनी सुद्धा या पुस्तकामध्ये किंवा या पुस्तकाला विश्व कुटुंबवादी गाथा असे म्हटले आहे. सर्व प्रकारची विषमता ही मानवनिर्मित आहे, म्हणून ती आपण नष्ट केली पाहिजे व समता प्रस्थापित करण्यात पुढाकार घेतला पाहिजे, ही त्यांची तळमळ होती आणि ही फार महत्त्वाची होती. जातीव्यवस्थेचा दाहकपणा समाजाने स्वास्थ्य घालवतो, त्यामुळे जातीअंताची भूमिका महात्मा फुलांनी अग्रक्रम मानलेली आपल्याला पाहायला मिळते. हीच त्यांची भूमिका भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अधिक अभ्यासपूर्ण व तपशीलवार पद्धतीने मांडलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे प्रखर बुद्धिवादी विचारवंत होते. या महामानवाने देशातील कोट्यावधी जनतेच्या मनातील स्वाभिमान जागृत केला. शतकानुशतके अपेक्षित राहिलेल्या समाजात त्यांनी वैचारिक जागृती घडवून आणली. सामाजिक समतेचे आंदोलन प्राणपणाने लढणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं राजकीय व शैक्षणिक कार्य अतिशय व्यापक स्वरूपाचं आहे. स्वतंत्र भारताला आदर्श राज्यघटना देण्याचं काम किंवा योगदान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलेले आहे. आज आपण स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा करत आहोत. राज्यघटनेचा अमृत महोत्सव सुरू असताना समाजाची वाटचाल जातीअंताऐवजी जातीच्या सक्षमीकडे होताना दिसून येत आहे. आपली राजकीय दुकानदारी चालू ठेवण्यासाठी काही पक्ष, संघटना जात जाणीवा बळकट करण्यासाठी नियोजनबद्ध कट कारस्थाने रचत आहेत. त्यासाठी समाजाला वेठीला धरणे जात आहे. हे सारे सामाजिकदृष्ट्या अतिशय हानिकारक आहे. या पार्श्वभूमीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जाती संस्थेचे विश्लेषण आणि जाती संस्था नष्ट करण्याचे मार्ग आपण समजून घेतले पाहिजे. 1916 साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतातील जातीसंस्था, तिची यंत्रणा, उत्पत्ती, विकास हा लेख लिहून जातीसंस्थेतील विश्लेषण मांडले. जातीसंस्था ही मानवनिर्मित म्हणून ती कृत्रिम आहे. त्यांच्या मते जगातील सर्व समाज हे वर्गीय समाज आहेत. त्या वर्गाचा आधार आर्थिक, बौद्धिक आणि सामाजिक होता. समाजातील व्यक्ती नेहमीच कोणत्या ना कोणत्या तरी वर्गातील घटक असते. हे जागतिक वस्तुस्थिती असल्याने हिंदू समाजाला त्याला अपवाद होता. भारत सोडून अन्यत्र समाजातील वर्गमुक्ती राहिल्याने ते समाज परिवर्तन राहिले, परंतु भारतातील वर्ग बंदिस्त केले गेल्यामुळे भारतात जाती निर्माण झाल्या. जात म्हणजे बंदिस्त वर्ग. भारतीय समाजात वर्गाला बंदिस्त करण्याची प्रक्रिया तत्कालीन उच्चवर्णीयांनी सुरू केली. त्यांचे अनुकरण इतर खालच्या वर्णाने सुद्धा केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, जातीसंस्था ही मनुने निर्माण केली नसून ती त्यांच्यापूर्वी फार अस्तित्वात होती. मनु हा केवळ जातीव्यवस्थेला तात्विक रूप देणारा तिचा प्रचारक होता. जातीव्यवस्था ही उपदेशातून निर्माण झाली नाही आणि उपदेशातून ती नष्टही होणार नाही, हे स्पष्टपणे सांगून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जातीसंस्थेच्या उत्पत्तीतून केंद्रबिंदू असलेल्या व्यवसाय, वर्ग संस्था, नव्या श्रद्धा, देशांतर आदी मुद्द्याकडे त्यांनी लक्ष वेधले आहे. जातीसंस्था ही श्रमविभागणी नसून श्रमिकांची सुद्धा विभागणी असल्याचे ती कृत्रिम आहे. त्यामुळे हिंदू जनसमुदाय समाज या संस्थेला प्राप्त होऊ शकला नाही. हिंदू समाज म्हणजेच विविध जातीचा एक पुंजका होय. हिंदू समाजाचे हे स्वरूप व्यक्ती विकासाला आणि उत्पादक पद्धतीला मारक आहे. या अर्थाचे डॉक्टर आंबेडकरांनी विश्लेषण ध्यानात घेतले की आज विविध मार्गांनी होणारी जातीय संमेलने व जात जाणीवा बळकट करण्याचे उपक्रम सामाजिक ऐक्याला तडा देणारे आहेत, हे स्पष्ट होते. जातीव्यवस्थेचे बद्ध झालेल्या हिंदू समाजाला एका नव्या प्रबोधन चळवळीची त्यांना गरज वाटत होती. या प्रबोधनाची व्याप्ती सखोल असली पाहिजे ही त्यांची धारणा होती. जातीसंस्था नष्ट करण्याचा एक महत्त्वाचा मार्ग म्हणजे आंतरजातीय विवाह अशा प्रकारचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे. अशाच प्रकारे मित्रांनो, जातीसंस्था नष्ट करायची असेल तर प्रथम धर्माचे आणि त्यांच्या गुंतागुंतीचे स्वरूप समजून घेणं गरजेचं आहे. 1935 साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धर्मांतराची घोषणा केली. जीवन आणि वास्तव यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन आणि विचारात बदल करणे म्हणजेच धर्मांतर ही भूमिका त्यांनी मांडलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी वर्णव्यवस्थेची सखोल समीक्षा शूद्रपूर्वी कोण होते या ग्रंथातसुद्धा केली आहे. 14 ऑक्टोबर 1956 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धर्मांतर केले. त्यापूर्वी त्यांनी अनेक धर्माचा व राजकीय विचारासुद्धा अभ्यास केला होता. साम्यवाद आणि बौद्ध धर्म या दोन महत्त्वाच्या तत्वप्रणाली आहेत, यावर ते ठाम होते. जाती अंतासाठी धर्मसुधारणा हे महात्मा फुले यांनी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारातील साम्य तो विचार.